नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K take मराठीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट टॅबलेट म्हणजे मतदार यादी संदर्भात तुम्हाला तुमच्या गावानुसार, तुमच्या वार्डानुसार मतदार यादी कशा पद्धतीने डाउनलोड करायची आजच्या व्हिडिओने आपण बघणार आहोत. तुम्ही तुमची मतदार यादी तुमच्या कम्प्युटरच्या याच्यावरून किंवा मोबाईलवरून सुद्धा डाउनलोड करू शकता. तुम्ही तुमच्या मोबाईलवर किंवा क्रोमवर यायचं. इथे आल्यानंतर आपल्याला फक्त ही वेबसाईट इथं आपल्याला टाईप करायची. ही ती वेबसाईटची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल. त्या लिंकवर क्लिक क्लिक करायचं फक्त तुम्हाला. इथं बघू शकता voter dot E C I go dot in download enrol या वेबसाईटवर यायचं. या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला या वेबसाईटवर आल्यानंतर समोर आपल्याला असं काही इंटरफेस इथं दिसेल. आपल्याला इथं आल्यानंतर सिलेक्ट स्टेट, आपलं आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं. राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपला इथं खाली सिलेक्ट डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला आपला इथे जिल्हा सिलेक्ट करायचा. आपला जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपली असेंब्ली म्हणजे मतदारसंघ इथं आपल्याला सिलेक्ट करायचा. जो कोणता आपला मतदारसंघ असेल तो इथं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला इथं लँग्वेज सिलेक्ट करायची. आपण इथं मराठी लँग्वेज सिलेक्ट करू. त्यानंतर आपल्याला इथं कॅप्चा टाकायचा. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं. इथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला तुमच्या मतदारसंघातील गाव गाववाईज मतदार यादी आपल्याला इथे दिसेल. इथे तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये किती गाव आहे ते आपल्याला गाव दिसेल. तुम्हाला तिथं इथं गावं दिसेल, वार्ड दिसेल. तुम्हाला तुमचं गाव असेल तर ग्रामीण असेल तुम्हाला गाव दिसेल आणि जर तुम्ही शहरी भागात असाल तुम्हाला वार्ड दिसेल. तर तुम्हाला इथं फक्त तुमच्या गावाचं किंवा वार्डाचं नाव इथं आपल्याला सर्च करायचं. तुम्हाला वार्डाची यादी कसं काढायची असेल तर तुमच्या वार्डाचं नाव टाकायचं आणि तुम्हाला जर तुमच्या गावची यादी काढायची असेल तर गावाचं नाव टाकायचं. त्यानंतर आपल्याला इंटर मारायचं. इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला तुमच्या वार्डावाईज गावावाईज आपल्याला इथं मतदार यादी दिसेल. इथं आपल्याला खाली यायचं. तुम्ही final enrol second S S R दोन हजार चोवीस यावर आपल्याला क्लिक करायचं. तुम्हाला जर तुमच्या गावाची विभागाची मतदार यादी जर डाउनलोड करायचं असेल तर यावर क्लिक करायचं. या अशा पद्धतीनं तुमची मतदार यादी गाव गावातली डाउनलोड होऊन जाईल. इथे बघू शकता अशा पद्धतीने मतदार यादी डाउनलोड झाले. यावर फक्त तुम्हाला क्लिक करायचं आणि या अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या गावाची मतदार यादी डाउनलोड झाली तर तुम्ही बघू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या गावातील मतदार यादी दिसेल. इथे तुम्हाला तुमच्या गावातील कोणाकोणाचे मतदार यादीमध्ये नावे समावेश झालेले. अशा पद्धतीने तुम्ही पूर्णपणे मतदार यादी डाउनलोड करू शकता. या अशा पद्धतीने तुम्ही तुमचे विभागातील, वार्डातील, गावातील मतदार यादी डाउनलोड करू शकता. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह.